नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात धुळे परिसर न्यूज चॅनल. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील रायगण गावाजवळ धुळे डेपोच्या एस टी बसचा अपघात सुदैवाने मोठी जीवितहानी टळली, तीन प्रवासी किरकोळ जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर तालुक्यातील रायगण गावाजवळ धुळे डेपोच्या एस टी बसचा अपघात झाल्याची घटना घडली. वापीहून धुळेच्या दिशेने येणाऱ्या एस टी बस क्रमांक एम एच अठरा बी झेड बारा बावन्न बसचा अचानक ब्रेक निकामी झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि समोरून जाणाऱ्या ट्रकला जोरदार धडक दिली. अपघाताच्या वेळी बसमध्ये सुमारे पंचवीस प्रवासी प्रवास करीत होते. या धडकेत बसमधील तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. जखमी प्रवाशांना एस टी बस महामंडळाच्या दुसऱ्या बसमधून तातडीने नवापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे काही काळ धुळे सुरत महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
वापीहून धुळ्याला चालली होती. नवापूर पास करून ॲक्सिडेंट झालेला आहे. गाडीचे ब्रेक पूर्ण फेल झालं, गाडी ब्रेकच लागलेलं नाही आहे. गाडीत वीस पंचवीस प्रवासी होते, त्याच्यात तीन प्रवाशांना लागलेलं आहे. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला पाठवण्यात आलं आहे. आमचं कंडक्टर घेऊन गेलेले आहे.
अपघात कसा झाला?
अपघात पुढे ट्रक चालत होता, त्यांना अर्जंट ब्रेक घेतल्यामुळं गाडीचे ब्रेक लागले नाही, त्याच्यामुळे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, धुळे परिसर न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.